नमस्कार मित्रांनो, सांगलीमधील विश्वासराव नाईक साखर कारखान्यातर्फे 2025-26 या हंगामात गाळपासाठी येणाऱ्या ऊसाला 3500 प्रति टनाप्रमाणे दर दिला जाईल अशी माहिती अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी दिली आहे. संचालक मंडळाच्या बैठकीनंतर ते बोलत होते. अध्यक्ष नाईक म्हणाले की विश्वासने नेहमीच सभासद ऊस उत्पादकाचे हित जोपासले आहे. प्रतिवर्षी अधिकाधिक ऊस दर देण्याचा प्रयत्न केला जात आहे. साखर कारखानदारीबाबत केंद्र सरकारचे धोरण सकारात्मक नाही. ऊसाला दिला जाणारा प्रतिटन दर हा तोडणी, वाहतूक प्रक्रिया खर्च व बाजारात मिळणाऱ्या साखरेची किंमत याचा मेळ बसत नाही. ज्या पद्धतीने ऊस खरेदीचा दर वाढला गेला त्या प्रमाणात साखरेची किंमत न मिळता कारखान्यांना प्रसंगी तोटा सहन करावा लागत आहे. त्याबरोबरच दुसरा कारखाना म्हणजे सांगली जिल्ह्यातील राजाराम बापू साखर कारखान्याने गळीत हंगाम 2025-26 मध्ये कारखान्याच्या साखराळे, वाटेगाव, सुरुल व कारंदवाडी युनिटकडे गाळपास येणाऱ्या ऊसास प्रतिटन 3500 रुपये दर निश्चित केला आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आपला ऊस राजाराम बापू सहकारी साखर कारखान्यांना पाठवून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. गेला गळीत हंगाम हा ऊसाच्या टंचाईमुळे 100 दिवसाच्या आत संपला, त्यामुळे साखर कारखानदारी समोर आर्थिक अडचणी निर्माण झाल्या आहेत असेही त्यांनी सांगितले आहे. त्याबरोबर तिसरा कारखाना म्हणजे श्री दत्त इंडिया कंपनी म्हणजे वसंतदादा कारखाना यंदा ऊसाला प्रतिटन 3400 रुपये दर देणार आहे अशी माहिती उपाध्यक्ष मृत्युंजय शिंदे यांनी आज दिली आहे. त्यांनी सांगितले की कंपनीचा नववा गळीत हंगाम 22 ऑक्टोबरला दिवाळीच्या मुहूर्तावर चालू झाला आहे. 3 नोव्हेंबरला गळीत हंगाम सुरू करून आज अखेर कारखान्याचे गळीत 68,000 टन पूर्ण झाले आहे. श्री दत्त इंडियाचे तज्ज्ञ संचालक जितेंद्र धारू यांनी वसंतदादा कारखाना भाडे तत्वावर घेतल्यापासून आज अखेर कार्यक्षेत्रामधील ऊस उत्पादक शेतकरी व कामगाराचे हित जोपासण्याचे 8 वर्षात प्रथम प्राधान्य दिले आहे. यंदा गळीतासाठी येणाऱ्या ऊसाला नियमाप्रमाणे 3263 रुपये FRP होत आहे. FRP पेक्षा 137 रुपये जादा दर देण्यात येणार आहे. तर अशा या तीन कारखान्याचे अपडेट आज होते. त्यानंतर नवीन अपडेटसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.